नागपूर येथील कामठी विधानसभा क्षेत्रात आमचे राष्ट्रीय नेते आणि लोकसभेचे आमचे विरोधी पक्षनेता आदरणीय राहुलजी गांधी आणि महाराष्ट्राच्या त्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये निवडणूक आयोगावर आरोप लावले होते की महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणात हल्ली झाली आहे मतदार यादीमध्ये फोट झाला आहे मतदाराची टक्केवारी माझी वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी दिल्या गेलेली आहे आणि म्हणूनच माझा या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आरोप आहे की राहुल गांधींनी जेव्हा महाराष्ट्राचं एनालिसिस केलं त्याचं उदाहरण दिलं त्यावेळेस कामकी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बोगस मतदान झालं आणि त्या मतदानाच्या माध्यमातून कामठी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आम्हाला काँग्रेसच्या उमेदवाराला हार पत्करावा लागली राहुलजी गांधी यांनी जे कामठीबद्दल जे बोलले ते सत्य परिस्थिती आपल्या सगळ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही आपल्या समोर दिलेली आहे आणि जे पस्तीस हजार होतं आमची मतदारसंघामध्ये प्रकारे त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या माध्यमातून टाकल्या गेले त्या ठिकाणी आम्ही सांगितलं आणि फक्त आय डी प्रूफच्या भरोशा मोठ्या प्रमाणात ऑनलाईन त्या ठिकाणी झा ऑनलाईन नोंदणी केली आणि जिल्हा अधिकारीची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तेव्हा तेवीस हजार मतं त्या ठिकाणी समाविष्ट झालं आणि अंतिम यादी झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच ऑनलाईनमध्ये जा बारा हजार वोटिंग कामती मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या काळखंडामध्ये त्या ठिकाणी समावेश झालं म्हणून माझा स्पष्ट आरोप आहे की या सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुलजी गांधी यांनी जो आरोप केला तो सत्य परिस्थिती जनतेसमोर आली पाहिजे या दृष्टीकोनातून निवडणूक आयोगाने जे उत्तर निवडणूक आयोग जे बोगसगिरीचं उत्तर देते त्यांनी निवडणूक आयोगाने नि, बोगसगिरीचं उत्तर देणं बंद करावं आणि सत्य परिस्थिती जनतेसमोर या महाराष्ट्राच्या जनते समोर त्या ठिकाणी आणली पाहिजे कारण महापरमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली त्या घटनेचा आधार ठेवून या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे हीच माय या प्रसंगी माझी मागणी मतदार वाढले असं तुम्ही म्हणताय मतदार तुमचा आरोप काय आहे काय फोकस मतदान वाढले आयडी प्रूफ च्या भरोसा पर प्रांतीय लेबर विटाचे भट्टे वाले असेल अनेक मतदार त्या ठिकाणी करण्यात आले हा आमचा प्रश्न आरोप त्या ठिकाणी आहे आणि निवडणूक आयोगाने आधी जर त्यांना सुबुद्धी सुचत असेल त्यांनी कामठी मतदारसंघा म्हणजे आम्हाला माहिती त्या ठिकाणी पस्तीस हजार वोटाची वो माहिती उत्तम आधारित याचे मतामध्ये समाविष्ट केलं याची माहिती त्या ठिकाणी आम्हाला दिली पाहिजे